भारताच्या उद्योग जगतामधून एक मोठी बातमी. anil ambani reliance ग्रुपचे अध्यक्ष आणि एमडी anil ambani हे ईडीच्या कचाट्यामध्ये सध्या अडकले आहेत. anil ambani यांना ईडीचं समन्स आलेलं आहे. 17,000 कोटींच्या कथित कर्ज गैरव्यवहाराच्या प्रकरणामध्ये हे समन्स बजावलं गेलं. 5 ऑगस्टला अनिल अंबानींना नवी दिल्लीमधल्या ईडी कार्यालयामध्ये हजर राहण्याचे आदेशही देण्यात आले. गेल्या आठवड्यामध्ये ईडीने मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये anil ambani यांच्या रिलायन्स ग्रुपशी संबंधित कंपन्या आणि ठिकाणांवरती छापे मारलेले होते. मुंबईमध्ये जवळपास 35 ठिकाणी ही छापेमारी झाली होती. यामध्ये 50 कंपन्या आणि 25 व्यक्ती यांचा समावेश होता. तर हे प्रकरण नेमकं काय आहे आपण बघूयात. 3000 कोटी रुपयांच्या कर्जाशी निगडीत हे प्रकरण आहे. येस बँकेने दिलेलं 3000 कोटींचं कर्ज इतर कंपन्यांना वळवलं असा आरोप आहे. अनिल अंबानींशी निगडीत 35 ठिकाणांवरती 24 जुलैला ईडीनं छापे मारले. 2017 ते 19 दरम्यान 3000 कोटींचं कर्ज इतरत्र वळवलं असा आरोप आहे. बँकेच्या प्रमोटर्ससह अन्य अधिकाऱ्यांना अंबानींनी लाच दिल्याचाही संशय आहे. येस बँकेकडून अंबानींच्या पत न बघता जुन्या तारखांवरती कर्ज वाटपाचा संशय आहे. कर्जाच्या बदल्यामध्ये anil ambani यांनी 2850 कोटींचे येस बँकेचे बॉन्ड घेतले असाही आरोप होतो. अनिल अंबानींनी घेतलेले 2850 कोटींचे बॉन्ड्स माफ करून पैसा उचलला.